नमस्कार. यावर्षी गुढीपाडवा हा सण रविवारी 30 मार्च रोजी साजरी होणार आहे. हा दिवस मराठी नववर्षाची सुरुवात मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी मांगल्याचे प्रतीक म्हणून घरोघरी गुढी उभारण्याची परंपरा आहे. गुढी उभारण्यासोबत त्याबरोबर आपण साडीसुद्धा गुढीला लावतो. तर ही साडी आपल्याला केशरी, लाल, पिवळा, हिरवा आणि गुलाबी रंगाचीच घ्यायची आहे. पूर्णत्वाः पांढरा रंग किंवा काळा रंग अजिबात वापरू नका. काठापदराची, खणाची, रेशमी साडी घ्यावी. जर ती नसेल तर कोणतीही तुम्ही एखादी साडी घेऊ शकतात. पण ही साडी धुतलेली किंवा खराब झालेली नेसवू नका. जुनी किंवा नेसलेली साडी अजिबात गुढीला लावू नका. शक्यतो आपल्याला गुढीला नवीन साडी विकत आणून ती नेसवायची असते. पण जर तुम्हाला ते शक्य नसेल तर घरामध्ये एखादी नवी कोरी साडी असेल तर तीसुद्धा तुम्ही गुढीला नेसवू शकतात.